वरदे हरी
हरी श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय.
राजा राम कपिवर्य महारुद्र
हनुमान
श्री गुरु संत मोतीराम
महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज की जय.
महाराज संत काशीराम महाराज की जय.
पार्वती पते शिवारा महादेव.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः.
वा
श्री गुरुवाय नमः. श्री सरस्वते नमः. प्राणहीन पै शरीर याचे ना देखो साचार, सावधान याची गात्रे वक्र शेषावतार हा होय.
हो, गौरी पुत्र गजानन, कौशल्या पुत्र रघुनंदन. तसेच श्री गुरु संत मोतीराम महाराज हनुमंतराय यांच्या दरबारामध्ये असणाऱ्या शक्ती प्रसंगातील दुसऱ्या अध्यायाची सेवा उर्वरित माझ्याकडे आली आहे. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जान पूर्वजाचे नवल कोण उद्धरे जान त्रिजगती. एवढी असणारी कथा चालू आहे. या ठिकाणी असणार या ठिकाणी असणारा सुषेण वैद्यराज सांगायला सुरुवात केली आहे की मी सर्व चिन्ह जाणत आहे. या ठिकाणी हनु राम लक्ष्मण महाराजाला काही झालं नाही. लक्ष्मण महाराजाचे गात्र वक्र हे सर्व असणार कसं आहे, शरीर टवटवीत आहे, शरीर असणारा गुलाबाच्या फुलासारखं आहे, सुकलेलं नाही. आणखी काय काय आहे?
सावधान के रघुनंदना हरी गजा सैन्य पंचानना राक्षस कुळ निभ भंजना बंधुरत्ना भय नाही.
हो हो, भय नाही. राक्षसाचं कुळ निर्भंजन करणार आहे. निर्भंजन म्हणजे मुक्त केले राक्षसा, सर्व राक्षसाचा काटा काढणारा हनुमंतराय लक्ष्मण महाराज. या ठिकाणी लक्ष्मणाला भय नाही. कोणतं भय नाही? जन्म मरणाचे आवृत्ती बुडत होतो मारुती तुवा लावून श्रीराम भक्ती मानन पंक्ती उद्धरल्या. असा असणारा तुमच्या लक्ष्मण महाराजाला अजिबात भेऊ नाही. का तर हे शेषाचा अवतार आहे.
शक्ती भेदे लक्ष्मणा पडला स्थायी जाना सर्वता नाही विसज्ञ ते चिन्ह अवधारे.
हो, ए ए असताना लक्ष्मण महाराजाला अजिबात असणारा कुठलंच भेव नाही. का नाही? एक तर देवाचा भाऊ आहे, रामचंद्र प्रभूचा भाऊ आहे, आणि ह्याला जन्म मरण अजिबात नाही. का तर हे शेषाचा अवतार आहे. तुका म्हणे शेषान जागे करा ऋषिकेश, असा असणारा लक्ष्मण महाराजाचा अवतार आहे.
जरी दिसत आहे विकाळ तरी पाठवे असे प्रभा, दुःख दुखीत नेत्र कमाळ आळू बाळ दिसत आहे.
प्रबळ पाठवे बळ फार मोठा आहे बाब महाराज. पाठिंबा जर मोठा असला पारापाशी येऊन किती जरी करा तर म्हणतात नका रे बापा, त्याचे भाऊ लय दाढ आहेत. हा, एकटं इथे येऊन मोप बोलायलाय मात्र त्याच्या भागालचे लय आहेत. तसं लक्ष्मण महाराजाचा भाऊ असताना जगाचा मालक आहे. इथं एकटं बोलायला माहित नाही, जगाचा मालकाचा भाऊ आहे कोण? लक्ष्मण महाराज. आणि लक्ष्मण महाराजाला यमाची न्याची ताकद आहे. आणि हे काय नवल आहे. म्हणून असणारा असा असणारा त्या ठिकाणी असणारा सुषेण वैद्यराज असणारा त्या ठिकाणी सांगू लागले, अजिबात लक्ष्मण महाराजाला भेव नाही.
सर्वता याची भय नाही हे मी जाणत असे पाये, प्रतिज्ञा करतो तुझे पाये, भय नाही लक्ष्मणा.
हो, हे हे प्रतिज्ञा करून सांगतो, उगाच सांगत नाही. मी असणार एम डी झालेला डॉक्टर आहे, डोनेशन देऊन झालेला डॉक्टर नाही. आणि प्रतिज्ञापूर्वक सांगतो. आता नांदेडला गेले की नाही ते म्हणतात धापातला खर्चा तुमचा माणूस वाचत आहे, आणि मेल्यावर म्हणतात ते काय आमची हातचं आहे काय. तसा मी डॉक्टर नाही. सर्व चिन्ह मला असणारा करतात, अवधार असणारा म्हणजे तुम्ही ऐका काय काय चिन्ह आहे ते ऐका पुढं.
मी जाणत असे वैद्यक प्रेत आवश्यक, सौमित्रा भय नाही देख, प्रतिज्ञा सुंटक वदत असे.
वा हो हे माझी हे असणारा आवश्यक ऐका आणि ध्यान देऊन ऐका. ह्या तुमच्या लक्ष्मण महाराजाला काहीच भेव नाही. का भेव नाही? अहो बरेच वाचक सूचक म्हणतात लक्षाच्या थारोळ्यात पडला होता लक्ष्मण, लक्षाच्या थारोळ्यात पडला होता. अहो उगा खर्चेतून शक्ती गेली होती आणि ब्रह्मवचनापुरती रामचंद्र प्रभूंना राखलेली आहे. ब्राह्मणाचा अतिक्रम होऊ नये, ब्राह्मणाला लोक मानायचे नाहीत म्हणून तेवढा हे केलेला आहे. लक्ष्मण महाराज विकळावस्थेमध्ये होते. लक्ष्मण महाराजाला असणारा देवाचा असणारा हात लागला होता. जो देवाच्या संगतीत राहते त्याचा काही अपघात होऊ शकते का? म्हणून असणारा लक्ष्मण महाराजाला अजिबात असणारा भय नाही, अजिबात असणारा चिंता करण्याचं कारण नाही. मी सुचे काय सुषेण वैद्यराज सांगतात मी डॉक्टर आहे, मला सर्व चिन्ह करतात. काय काय चिन्ह करतात ऐका.
शक्ती भेद निरदा त्याची उपाय एका कृपानिधी, एक वेळा आणून दिव्य औषधी बंधू सुबोधी वाचवे.
हो वाचवी. या ठिकाणी असणारा एक असणारा कुठलाही रोग असू द्या, रोगाला औषध असतंय. तसं लक्ष्मण महाराजाला शक्ती हल्ली ना, शक्ती लागली ना, शक्ती असणारा निवारण करण्यासाठी औषध आहे ना. तुम्ही एवढी गडबड का करायले? मात्र एकच आहे, ती औषधी आणण्यासाठी मात्र माणूस जरा चपळ लागते, हुशार लागते. किती हुशार लागते आणि किती वेळा जाऊन असते महाराज. ती औषधी आणण्यासाठी कोणाची निवड करावं लागेल असं सुषेण वैद्यराज सांगतात. ऐका.
मनाची औषधी देत कशाला त्या उपायाशी सांगेल, एक वेळा प्रार्थना वायुनंदन औषधी जाणा नाव्या.
हो वारे वा. ए एक वेळा असणारा प्रार्थना करा. कोणाची प्रार्थना करा? शरणा शरणाजी हनुमंता आणि तुम्हा आलो रामदूता. हे दुसऱ्यांना काम होणं शक्य नाही का? हे दुसऱ्यांना कामच शक्य नाही ना, होतच नाही ना. हे करूच जाणं असणारा फक्त हनुमंतराय. किती दिवसात जाऊन औषधी आणायची महाराज? किती दिवसात नाही हो, नऊ तासामध्ये तीन प्रहरामध्ये जाऊन यायचंय. किती जात किती यायचंय ते दुसऱ्या अध्यात वय होऊन गेली. बारा लाख चार हजार चाळीस कोस जाणं आणि बारा लाख चार हजार चाळीस कोस येणं, एवढा असणारा कर्म करायचा हे फक्त असणारा हनुमंतराय करू शकतात.
जवणवे सूर्यदेव तव औषधी आणाव्या पाव उदय कशा पतनय कार्य साधेना.
उदया येता कशा पतन हो. वा वा वा. ए एवढं जाऊन आणण्यासाठी असणारा दिवस निघायच्या आत काम करायचंय. दिवस निघाल्यानंतर या औषधीचा काही उपयोग होत नाही. उदया न येता कश्यप पतन हो, म्हणजे सूर्य उदय होण्याच्या आधी असणारा दिव्य औषधी आणायची आहे. ती दिव्य औषधी आणण्यासाठी हनुमंतरायाला प्रार्थना करा.
उदय येता औषधी प्राप्त नवती आणि अनावर ब्रह्मशक्ती उर्मिळा पती न वाचे.
हो. ए जर असणारा औषधी दिवस निघाल्यावर आल्या तर उर्मिला पती न वाचे. बायकोचं नाव जर याचं असेल तर उर्मिलेसारखं वागावं लागते महाराज. इथं बाय मालकिनीचं नाव आलंय उर्मिला पती नावाचे, बाईचं नाव आलंय. किती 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 असणार तिची तपश्चर्या असणार, किती भक्ती असेल, बाईचं नाव आलंय. म्हणून असणारा उर्मिला पती दिवस निघाल्यानंतर वाचू शकत नाही. म्हणून असणारा दिव्य औषधी असणारा दिवस निघायच्या आत घेऊन या.
साधावया या कार्यासी सामर्थ्य एक हनुमंतासी इतराची गती कायसी लक्ष्मणासी वाचवावया.
हो. ए एवढं काम साध्य करण्यासाठी असणार दुसऱ्यात सामर्थ्य नाही. उगाच कोणाला बी ये रे गबाळाचे, तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, जातीचाच लागते माणसाने. हे काम करण्यासाठी उगाच कोणाला धाडता येत नाही. कामच जर करायचं असेल तर माणूस तसा लागते शूर आणि धीर. हे हनुमंतरामध्ये सामर्थ्य आहे.
इतुके सांगोळी रामासी सेवेती सांगे हनुमंतासी आजी सौमित्र वाचवावयासी तुझी होसी प्राणदाता.
प्राणदाता तू असणारा आमचा जीवदाता प्राणदाता हो का? तर हे काम दुसऱ्यांना करणं शक्य नाही. आणि महाराज पुढच्याला जर काम सांगायचं असलं, अहो येडा असलं तरी त्याला म्हणावं लागतं तू यासारखा ऊस कोणालाच लावायत नाही. आणि टिपरे दाबायला लई भारी आहे म्हणावं लागतंय. कोणाला? येड्या ऊस लावणाऱ्याला. हे काम
शिवाजी कर्वे शिवाजी कर्वे याने मंदिराकडे येण्याची कृपा करावी. चला लवकर.
हे तर काम मोठं आहे महाराज. मेल्याला माणूस जिवंत करण्याची दिव्य औषधी आणायची आहे. तिथं असणारा चौदा हजार गंधर्व राज्य करतात, डोळ्यामध्ये तेल घालून राखण करतात. ही आणण्यासाठी हनुमंतरायाची निवड केली.
जवळी बोलावणी वायुनंदन गुज सांग सुषेण लक्ष्मण पडिला विसज्ञ त्याशी जीवदान त्वचे.
ए बघा, वही आली इथं, लक्ष्मण पडला विसज्ञे. वाचक सूचकानं भानावर राहून बोललं पाहिजे. रक्ताच्या थारोळ्यात बरेच म्हणतात विसज्ञे, विसज्ञ अवस्थेत पडलेले आहेत, उगाच खर्चातून लागून गेले. अहो काय झालं नाही, माणसानं म्हणाय पाहिजे काय झालं नाही तुम्हाला. ते नाही म्हणतात हो, आमच्या इथल्या एकाला असंच झालं बघा आणि त्याला जरा चावलं मरूनच गेलं. ते ऑटोमॅटिक मरते ना. देताना धीर दिला पाहिजे. या ठिकाणी असणारा, अशी असणारा, त्या ठिकाणी असणारा हनुमंतरायाला जवळ बोलून असणारा सुशील वैद्यराज काय बोलतात आहे का पुढं?
वांचा लक्ष्मण रामाशी सुख समाधान सुख सुग्रीवांगद जाण सुख संपन्न वानर.
हो हो, वाचली या लक्ष्मण सुख असणारा रामाशी समाधान. रामचंद्र प्रभूला सुख होणार आहे कोणामुळं? राम लक्ष्मण असणारे वाचले तर. आणि वाचल्यानंतर असणारा किती आम्ही पाच जण बंधू असणारा या ठिकाणी असणारा होणार आहोत.
तू श्रीरामाचा निज भक्त तुझा सभाय श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलत राम स्मरत सर्वदा.
हो, ए तू रामाचा निज भक्त आहे. निज भक्त कोणाला म्हणा भागवत महाराज? निज भक्त कोणाला म्हणा? फक्त दोनच निज भक्त होऊन गेले तर जगामध्ये. एक राज्य ऋषी भरत आणि दुसरे हनुमंतराय. आपण निजल्यानं निजून राहणार आहेत, पडून राहील ते येत आहे, उगाच संताची पाय. कारण या ठिकाणी असताना निज भक्त फक्त दोनच झाले. चौदा वर्षे मिळालेल्या राज्याला लात मारणारा राजऋषी भरत आहे महाराज. राज्य ऋषी भरताला अनसूट असणारा चौदा वर्षे राज्य मिळालं तर सर्व सोडून देऊन नंदीग्रामाच्या ठिकाणी येऊन असणारा रामचंद्र प्रभूचे पादुकाची सेवा केली.
हॅलो, यानंतरचे वाचक अनुदेव कुलकर्णी, सूचक म्हणून भागवत महाराज गोळेगावकर.
तुझ सर्वाभूती समसमान कळता रामानुसंधान दृश्य द्रष्टा निदर्शन रामचित गण कसे.
हो, ए तुला सर्व ज्ञान आहे, तुला ज्ञान आहे, विज्ञान आहे, पदवी आहे, सगळं तुला जमतंय, त्रिकाल ज्ञान आहे. लई आता सांगायचं नाही. पुढची जोडी बसणार आहे या ठिकाणी पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान.
राजा रामचंद्र भगवान
भगवान की जय, कपिवर्य हनुमान की जय.
श्री संत मोतीराम महाराज की जय.
हे.